Raigad Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराची जाहीर सभा जनतेच्या अभूतपूर्व उपस्थितीमध्ये संपन्न झाली. रोहा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी राममारुती चौक इथं Raigad लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव ठाकरे गट, शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस आय, महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराची जाहीर सभा घेण्यात आली. या सभेत शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे म्हणाल्या, महायुतीचे नेते म्हणतात कोविड काळामध्ये काही काम झालं नाही, पण हेल्थ ऑर्गनायझेशनच्या मते देशात नाही तर जगात एक नंबरचं काम झालं असेल तर मुंबई इथं झालंय. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गट तालुका प्रमुख समीर शेडगे म्हणाले, रोह्यामध्ये आजपर्यंत रोह्यात आम्ही मताधिक्य घेतलंय आणि आत्ताही घेणारच. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गट उपनेत्या सुषमा अंधारे, आम आदमी पार्टीचे प्रदेश सचिव डॉक्टर रियाज पठाण, सुभान शेख, राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, आमदार जयंत पाटील, ज्येष्ठ विधिज्ञ सुनील सानप, उस्मानभाई रोहेकर, समीर शेडगे आदींची भाषणं झाली. या सभेत शिवसेना उद्धव ठाकरे गट जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, माजी आमदार अनिल भाऊ तटकरे, शंकरराव म्हस्कर, काँग्रेस आय तालुका अध्यक्ष सुनील देशमुख, शहर प्रमुख दीपक तेंडुलकर, ॲडव्होकेट हर्षद साळवी, युवा नेता आदित्य कोंढाळकर या सहा महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अभूतपूर्व असा जनसागर उपस्थित होता.
बाबा, ते सारखं म्हणतायत की आम्ही या देशाचं संविधान बदलणार आहोत. तर मोदींनी परत सांगितलं, हम कहा संविधान बदलने वाले हैं, ये तो लोग मंगलसूत्र छीनने वाले लोग हैं, ये ज्यादा बच्चे पैदा करने लोग हो रहे हैं. काय भाषा आहे! पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीला ही भाषा शोभते का? बरं, हे कोण सांगते ज्यादा बच्चे पैदा करने वाले लोग? हे मोदीजी सांगतात. कोणते मोदीजी? जे सहा भावंडांमधले एक आहेत, ज्यांचे स्वतःचे इतर पाच भावंड आहेत, त्यांनी सांगायचं की ज्यादा बच्चे पैदा करने वाले लोग. साधा दिमाग लावायची गोष्ट आहे राजे हो. चाळीस पंचेचाळीस वर्षांपूर्वी एवढं मेडिकल सायन्स अद्ययावत नव्हतं, प्रगत नव्हतं, साथीचे रोग येत होते. त्यावेळेला अनेक मुलं एकाच वेळेला दगावली जायची. त्यामुळे एकापेक्षा जास्त मुलांना जन्माला घालण्याकडे ओढा होता लोकांचा. आणि त्याच्यामध्ये कुठला एक धर्म नव्हता. मी हिंदू आहे. अरे, माझ्या आजीला त्यावेळेला अकरा अपत्य झाली होती. काय त्याच्यात, त्या काळात व्हायची तेवढी अपत्य. पण याचा तुम्ही धार्मिक उन्माद करण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर हे अत्यंत वाईट आहे, घाणेरडं आहे. मग ते म्हणतात, वो मंगलसूत्र छीन के ले जाएंगे. सत्तर वर्षात किती लोकांचे मंगळसूत्र घेतले बरं?
उलट या दहा वर्षात काय झालं त्यांनी उत्तर द्यावीत ना. या दहा वर्षामध्ये आमच्या कित्येक शेतकऱ्यांच्या माय माऊल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या माय माऊल्या की जिथं पिकलं नाही, दुष्काळ पडला, अवकाळी पाऊस झाला, दुबार पेरणी करायची वेळ आली, पुन्हा बी भरण आणि पेरणी करायची आहे, कुठून आणायचं खत आणि बी भरण? कित्येक माय माऊल्यांनी आपल्या गळ्यातली मंगळसूत्र मोडली आणि बी भरण आणलं. त्यांना तुम्ही नुकसान भरपाई दिली नाही, त्यांचे तुम्ही पंचनामे केले नाही, त्यांना तुम्ही विमा दिला नाही.
विरोधी पक्षनेता केला, सगळे MAHARASHTRA चे सूत्र त्यांच्या हातात दिले. सुप्रियाताईला काय दिलं? फक्त खासदारकी दिली, बाकी सगळी पदं तर अजितदादाला दिली. तुम्ही तुमच्या भावाला का फसवलं? तुमच्या पुतण्याला का फसवलं? सगळी पदं घरात. ज्या पवार साहेबांनी तुम्हाला मंत्री केलं, राज्यमंत्री केलं, पक्षाचा अध्यक्ष केलं, खासदार केलं, तुमच्या मुलीला जिल्हा परिषदचा अध्यक्ष होता आलं. तुमच्या अकरा जिल्हा परिषदच्या सीट होत्या, भाई जयंत पाटील साहेबांच्या तेवीस जिल्हा परिषदच्या सीट होत्या. फक्त भाई जयंत पाटील साहेबाला पवार साहेबांनी फोन केला आणि भाई जयंत पाटील साहेबांनी मोठ्या मनानं पवार साहेबांचा शब्द मानायचा म्हणून तुमच्या मुलीला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, तुमच्या मुलाला विधान परिषदचा आमदार केलं. आज तुम्ही काय केलं? सुभान अली भाई यांचं आडनाव तटकरे नाही, कटकरे. ज्यांनी शरद पवार साहेबाला घर फोडायचा कट केला ते सुनील कटकरे. अनिल भाऊ तुम्ही नाही बरं का, तुम्हाला पण संपवण्याचा ज्यांनी कट केला तो तुमचे बंधू कटकरे. कुणाला कुणाला पक्षातून यांनी घालवलं? भास्करराव जाधव साहेब कुणामुळे पक्ष सोडून गेले? यांच्या त्रासामुळे पक्ष सोडून गेले. कर्जतचे सुरेश भाऊ लाड, अरे त्या माणसाने तर स्वतःच्या बायकोवर एवढं प्रेम केलं नसेल तेवढं तुमच्यावर प्रेम केलं.
भारतातून महिला लापता आहेत, शिवाजी महाराजांच्या नावानं मतं मागताय. तुम्हाला ठरवायचं आहे. शिवाजी महाराज म्हणतात माझा सरदार, माझा आमदार, माझा खासदार, माझा मंत्री असला तरी काय झालं, शत्रूची इज्जत राखली पाहिजे. आणि हे म्हणतात बलात्काराला जमा करा, आपल्याला चारशे पार करायचे. ते प्रज्वल रेवन्ना तीन हजार महिला सोबत शोषण केल्याचे व्हिडिओ त्याच्याकडे सापडले आणि हे त्याच्या मंचावर जाऊन काय म्हणतात, रेवन्नाला मत म्हणजे मोदीला मत. हसायची गोष्ट नाही भाऊ, ही दुःखाची गोष्ट आहे. याचा अर्थ काय होतो, बलात्काराला मत म्हणजे मोदीला मत, भ्रष्टाचाराला मत म्हणजे मोदीला मत, स्त्रियाचा अपमान करणाऱ्याला मत म्हणजे मोदीला मत, शेतकऱ्याची हत्या करणाऱ्याला मत म्हणजे मोदीला मत.
बेरोजगारांना आत्महत्या करायला मजबूर करणाऱ्याला मत म्हणजे मोदीला मत.
हे जे संसदीय अधिवेशन संपलं शेवटचं, या काळामध्ये आपण बघितलं देशाच्या इतिहासात पहिल्यांदा एकूण एकशे सेहेचाळीस खासदारांना निलंबित केलं आणि त्या काळामध्ये त्यांनी जे काही कायदे पास केले, त्यांनी काही बिल पास केले, ते त्यांना हवे होते तसे बिल पास केले. आता एक उदाहरण दाखल आपल्याला सांगतो की फौजदारी कायद्यामध्ये बदल केला आहे. ब्रिटिशांनी जे फौजदारी कायदे होते आपले I P C, C R P C आणि इव्हिडन्स, हे जे कायदे आहेत म्हणजे भारतीय दंडविधान संहिता, हे जे कायदे आहेत ते ब्रिटिशांनी केलेले कायदे आज तागायत व्यवस्थित चालू होते. कोर्टामध्ये त्या कायद्यांचं जे काही इंटरप्रिटेशन किंवा त्याचा जे उपयोग आहे तो व्यवस्थित न्यायदानामध्ये होत होता. असं असताना अट्टाहासानं त्याच्यामध्ये त्यांनी कायद्यात बदल केले आणि जे बदल केले ते यांच्या सोयीचे केलेले आहेत.
आता सगळ्यात कुठला प्रश्न पहिला असेल तो हॉस्पिटलचा प्रश्न असेल. माझ्या माता भगिनींना जे काय आज हाल व्यक्त करायला लागतायत, मुंबई, पुणे, अलिबाग इथं जायला लागतील, आमचा दुसरा कुठलाही प्रश्न नाही. रोहेकरांचा आणि रोहे तालुक्यातला एकच प्रश्न आहे, हॉस्पिटल इथं झालं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार. जैनभाई, आपली साथ इथे पाहिजे, आपली साथ असेल तर नक्की आम्हाला इथे करू. आपण म्हणता एवढे करोडो रुपये इथे टाकतात, आज रोहे शहरामध्ये करोडो नाही म्हणतो अब्जो रुपये टाकले यांनी, काय काय फलित आहे? आज भुयारी गटार बघितलेत, कुठं बघितलेत भुयारी गटार? कॉन्क्रीटच्या रोड खाली गाड गाडलेले गेले आहेत, कुठलीही जे यंत्रणा पुरी नाही आहे. आज आमच्या प्रफुल्ल शेठच्या नावाने जो काही टाउन हॉल बांधला होता, रोहेकरांचं नाव नाही दिलं पाहिजे, तो गाडला गेला. आज अनेक आमचे माजी नगराध्यक्ष असतील, आमचे दिलीप राजे असतील, आमचे काका असतील, वेगवेगळे इथले नगराध्यक्ष होऊन गेले, पण त्यांचं अस्तित्व फक्त संपवायचं आणि स्वतःचंच नाव इथं हे करायचं एवढंच माहिती. रोहेकरांना फक्त भीती दाखवायची आणि मतं मागायची, पण आता रोहेकर तसे राहिलेच नाही. का माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्या, का माझ्या शिवसैनिकांच्या छोट्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे रोहेकर उभे राहतात, माझे व्यापारी बंधू उभे राहतात, माझ्या सर्व समाजाच्या उभे राहतात, माझे मुस्लिम बांधव माझ्या मागे उभे राहतात. का राहतात? अहो समीर शेडगे त्यांच्यासाठी रात्रंदिवस आम्ही राबतो, माझे शिवसैनिक रात्रंदिवस राबतात. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही लोकांची चोवीस तास सेवा केली आणि माझे सगळे माझे आदित्य असेल, आमचा राजा कापरे असेल, चोवीस चोवीस तास आम्ही लोकांची सेवा केली. आमची ॲम्ब्युलन्स माझ्या मुस्लिम बांधव रोज रोज चोवीस चोवीस तास ती रोज वापरत होते. आम्ही लोकांना सेवा दिलेली आहे. का नाही लोक आम्हाला मतदान करणार? म्हणून आम्हाला लोक लोकांचा आमच्यावर विश्वास आहे. अहो ह्या अर्बन बँकेला तुम्हीच पाडलं ना, इथंच सांगितलं, ह्या स्टेजवर सांगितलं, ह्याच जागेवर तुम्ही सांगितलं का मी अर्बन बँक सुरू करणार. अरे ती अर्बन बँक माझ्या मागे आहे, तिची आता बिल्डिंग कशी तुम्ही खरेदी करता, तुमचं ऑफिस तिथं खरेदी करता, सगळी यंत्रणा तुम्ही ताब्यात घ्यायला बघता आणि ती आता अर्बन बँकेची बिल्डिंग तुमच्या ताब्यात कशी येईल? ती बँक तर बंद पाडलीच. आमच्या सर्वसामान्यांची बँक ती होती, गोरगरिबांची बँक होती.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.